हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय अकरावा. अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. बत्तीसाव्या श्लोकावर श्रील प्रभुपादांनी लिहिलेलं तात्पर्य वाचायला सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तात्पर्य, श्रीकृष्ण हे आपला मित्र आणि स्वयं भगवान आहेत हे जरी अर्जुनाला माहीत होते तरी श्रीकृष्णांनी प्रकट केलेल्या विविध रूपांमुळे तो अर्जुन गोंधळून गेला. म्हणून तो पुढे विचारतो की या प्रलयकारी शक्तीचे वास्तविक प्रयोजन काय आहे? तर भगवंतांचं हे काळ रूप दाखवणारं जे विश्वरूप अर्जुन बघत होता ते बघितल्यावर अर्जुन भगवंतांना म्हणाला. तर तेविसाव्या श्लोकापासून आपण हे जे भगव अर्जुनाने भगवंतांना काय बोललं आहे ते सगळे भाषांतर वाचूया, म्हणजे ही परिस्थितीची आपल्याला जाणीव होईल की कशा प्रकारे अर्जुन आहे तो गोंधळून गेला आहे. तर अकरा पॉईंट तेवीस पासून मी सगळ्या पुढच्या श्लोकांचं भाषांतर वाचते आहे. अर्जुन म्हणाला, हे महाबाहो, देवतांसहित सर्व लोक तुमचे अनेक नेत्र, मुखे, भुजा, जांघा, पाय, उदरे आणि अनेक अकराळ विक्राळ दाढा असणारे महाकाय रूप पाहून अतिशय व्यथित झाले आहेत आणि त्यांच्याप्रमाणे मी सुद्धा व्यथित झालो आहे. चोवीसाव्या श्लोकात अर्जुन म्हणतो आहे, हे सर्वव्यापी विष्णू, अनेक तेजस्वी वर्णांनी युक्त तुम्ही आकाशास भिडलेली तुमची आ वासलेली मुखे आणि प्रदीप्त विशाल नेत्र असलेले रूप पाहून माझे मन भयाने व्यथित झाले आहे. त्यामुळे मी धैर्य आणि मानसिक संतुलन राखू शकत नाही. अकरा पॉईंट पंचवीसमध्ये अर्जुन म्हणतो आहे, हे देवाधिदेव, हे जगन्निवास, कृपया माझ्यावर प्रसन्न व्हा. तुमची मृत्युरूपी प्रज्वलित मुखे आणि अकराळ विक्राळ भयंकर दाढा पाहून मी माझे संतुलन राखू शकत नाही. सर्वच बाजूंनी मी गोंधळलो आहे. सव्वीस आणि सत्तावीस या श्लोकांमध्ये अर्जुन भगवंतांना म्हणतो आहे, स्वपक्षीय राजांसहित सर्व धृतराष्ट्रपुत्र भीष्म, द्रोण, कर्ण आणि आमच्या पक्षातील मुख्य योद्धेही तुमच्या भयंकर मुखात त्वरित प्रवेश करीत आहेत.
काही जण तुमच्या दातांमध्ये अडकून त्यांच्या मस्तकांचा चुराडा झाल्याचे मला दिसत आहे. अठ्ठावीसाव्या श्लोकामध्ये अर्जुन भगवंतांना म्हणतो आहे, ज्याप्रमाणे नद्यांचे अनेक प्रवाह समुद्रामध्ये प्रवेश करतात त्याप्रमाणे हे सर्व महान योद्धे प्रज्वलित होऊन तुमच्या मुखांमध्ये प्रवेश करीत आहेत. एकोणतीसाव्या श्लोकामध्ये अर्जुन भगवंतांना म्हणतो, ज्याप्रमाणे पतंग आपल्या विनाशाकरिता प्रदीप्त अग्नीमध्ये प्रवेश करीत असतात त्याचप्रमाणे हे सर्व लोक द्रुतगतीने भराभर तुमच्या मुखामध्ये प्रवेश करीत असल्याचे मी पाहत आहे. तिसाव्या श्लोकात अर्जुन म्हणतो आहे, हे विष्णू, तुम्ही आपल्या प्रज्वलित मुखांनी सर्व बाजूंनी सर्व लोकांना गिळंकृत करीत असल्याचे मी पाहत आहे. आपल्या तेजाने तुम्ही संपूर्ण जगत व्यापून उग्र प्रखर होळप होरपळणाऱ्या किरणांनी प्रकट झाला आहात. आणि एकतीसाव्या श्लोकात अर्जुन म्हणतो आहे, हे देवाधिदेव, कृपया मला सांगा की उग्र रूपधारी तुम्ही कोण आहात? मी तुम्हाला प्रणाम करतो, कृपया माझ्यावर प्रसन्न व्हा. तुम्ही आदिपुरुष आहात. मी तुम्हाला जाणू इच्छितो, कारण मला तुमचे प्रयोजन माहीत नाही. तर अशा प्रकारे अर्जुन आहे तो गोंधळून गेला आहे आणि या प्रलयकारी शक्तीचे वास्तविक प्रयोजन काय आहे याबद्दल तो भगवंतांना एकतीसाव्या श्लोकात विचारणा करतो आहे. तर पुढे वाचूया. वेदांमध्ये सांगितले आहे की परमसत्य हे ब्राह्मणांसहित सर्वांचा संहार करते. कठ उपनिषदात एक पॉईंट दोन पॉईंट पंचवीस मध्ये सांगितल्याप्रमाणे यस्य ब्रह्म च क्षत्रं च उभे भवत ओदनः मृत्युर्यस्य उपसेचनं क इत्था वेद यत्र सः. अखेरीस सर्व ब्राह्मण, क्षत्रिय व इतर सर्वजण भोजनाप्रमाणे भगवंतांद्वारे भक्षिले जातात. तर कठ उपनिषदात सुद्धा हेच सांगितलं, हेच सत्य सांगितलं आहे की जे परमसत्य आहे ते ब्राह्मणासहित सर्वांचा संहार करते. तर पुढे वाचूया. भगवंतांचे हे रूप सर्व भक्षी राक्षसाप्रमाणे आहे आणि या ठिकाणी श्रीकृष्ण स्वतःला त्या सर्व भक्षक काळाच्या रूपामध्ये प्रस्तुत करतात. तर पहिल्या ओळीत या बत्तीसाव्या श्लोकात भगवंत म्हणत आहेत, कालोस्मी, मी काळ आहे, लोकक्षय कृत प्रवृद्धो, तर सगळ्या जगताचा नाश क्षय करणारा मी आहे, त्यासाठी मी आलो आहे. लोकान समाहर्तुम इह प्रवृत्त, तर सर्व लोकांना म्हणजे सगळ्या जणांना नष्ट करण्याची माझी प्रवृत्ती आहे, त्यासाठीच मी या ठिकाणी आलो आहे. तर अशा प्रकारे भगवंतांनी स्वतःला या श्लोकात सर्वभक्षक काळाच्या रूपामध्ये प्रस्तुत केलेलं आहे. पुढे वाचते आहे, पांडवांव्यतिरिक्त युद्धभूमीवरील उपस्थित असणाऱ्या प्रत्येकाचा भगवंतांकडून संहार होणार होता. तर भगवंत या बत्तीसाव्या श्लोकात तिसऱ्या ओळीत म्हणत आहेत ऋते अपि, ऋते म्हणजे व्यतिरिक्त, तर कोणाच्या व्यतिरिक्त सगळ्यांचा नाश होणार आहे हे सम समजवताना भगवंत म्हणत आहेत ऋते अपि त्वाम, ऋते अपि त्वाम म्हणजे तुमच्या व्यतिरिक्त, पांडवांव्यतिरिक्त न भविष्यंती सर्वे, तर जे कोणी या भू युद्धभूमीवर आहेत त्यातील भविष्यकाळात कुणीही वाचू शकणार नाहीये असं म्हणताना भगवंत म्हणत आहेत ये अवस्थिता प्रति अनिकेषु योधः. ये अवस्थिता म्हणजे जे इथे आहेत पांडवांच्या पक्षात आहेत ते, आणि प्रति अनिकेषु म्हणजे पांडवांच्या विरुद्ध पक्षात आहेत ते म्हणजे कोण, कौरव, योद्धे योधा. तर हे सगळेजण आता लवकरच मृत्युमुखी पडणार आहेत. तर अशा प्रकारे अर्जुनाला भगवंत समजावून सांगत आहेत की पांडवांव्यतिरिक्त युद्धभूमीवरील उपस्थित असणाऱ्या प्रत्येकाचा भगवंतांकडून संहार होणार होता. तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.